नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण पाचशे ग्रॅम तांदळाचा मसाले भात, तेही बटाटा घालून अगदी झटपट कुकरमध्ये कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. हे तांदूळ आपल्याला दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ धुतल्यानंतर यातील सर्व पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि तांदूळ असंच ठेवायचा. आता गॅसवरती कुकर ठेवूया. कुकर गरम झाला की यामध्ये अर्धा कप खाण्याचं तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम झालं की यामध्ये खडे मसाले ॲड करायचे आहेत. सर्वात आधी मसाला फूल घालूया. एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरे आणि तमालपत्र घालून घेऊया. आता यामध्ये आपल्याला जिरे मोहरी घालायची आहे आणि बा या आकारामध्ये चिरलेला कांदा घालून आपल्याला थोडा वेळ कांदा सुट्टा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा सुट्टा झालेला आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. हा कढीपत्ताही आपण तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दोन ते चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. ही मिरची आपण तेलामध्ये थोडा वेळ भाजून घेणार आहोत. आता यामध्ये दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही आले लसणाची पेस्ट ही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालूया, एक चमचा धने पावडर घालूया आणि थोडासा हिंग घालून घेऊया आणि पुन्हा एकदा हे मसाले भाजून घेऊया. आता यामध्ये मोठ्या आकारामध्ये चिरलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. इथे बटाट्याचा आकार तुम्हाला जो पाहिजे तुम्ही घातला तरी चालेल. छान असा बटाटा यामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत. हे तांदूळ सर्व मी असेच यामध्ये घालून घेणार आहे. तांदूळ घातल्यानंतर तांदूळही आपल्याला सर छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी थोडा वेळ तांदूळ आपल्याला या मसाल्यांसोबत छान परतून घ्यायचे आहेत. आता ज्या प्रमाणामध्ये आपण तांदूळ घेतलं होतं त्याच प्रमाणामध्ये दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी दोन वेळा अर्धी वाटीत पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व एकसारखं मी हलवून घेऊया आणि याला झाकण लावून याच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. कसलाही भात असला तर दोन दोन शिट्ट्यांमध्ये छान असा शिजला जातो. आता दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. भात आपण उघडून पाहूयात शिजला आहे का. सुगंध तर खूपच छान येत येत आहे आणि छानही दिसत आहे. अगदी दोन शिट्ट्यांमध्ये हा भात छान मोकळा असा सुटसुटीत शिजला जातो. आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखा मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघा आतपर्यंत भात न चिकटता छान असा तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारा हा potato rice तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला मसाला भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि यावरती थोडी कोथिंबीर घालून गार्निशिंग करून घेऊया. खाण्यासाठी अगदीच झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.